सह्याद्रीच्या कुशीत बसलेलं बोरखिंड हे गाव नाशिकचं काश्मीर म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. देवलाली कॅम्पपासून 12 किलोमीटर, नाशिक रोडपासून 20 किलोमीटर, इगतपुरीपासून 46 किलोमीटर हे नाशिकचं काश्मीर इथं बसलेलं आहे. बोरखिंड गावामधला हा बोरखिंड डॅम अतिशय सुंदर पाणी, याच्यातून जेव्हा पूर येतो तेव्हा इथलं सौंदर्य एक अप्रतिम सौंदर्य असतं आणि इथलं वाहणारं पाणी हे मनाला अतिशय प्रसन्न करतं. या डॅममधून सतत पाण्याचा प्रवाह पावसाळ्यात सुरू असतो आणि बोरखिंडचा हा वॉटरफॉल धबधबा अतिशय सुंदर, मनाला प्रसन्न करणारा आणि सह्याद्रीच्या या पर्वतरांगांमधून वाहणारं पाणी माणसाला अतिशय प्रसन्न करतं. फिरण्यासाठी ही अतिशय खूप सुंदर जागा आहे. आपण फिरायला नक्की इथं येऊ शकता. नमस्कार.